घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
ऑब्जेक्शन घेणार होतं, विशेषतः 3, 5 आणि 6 या वॉर्डमध्ये काय निकाल लागला ऑब्जेक्शनचा?
सगळी उमेदवारी अर्ज हे वैध ठरलेले आहेत आणि आम्ही आता ह्या सगळ्या जनतेचा कौल घेण्यासाठी लढाईला सज्ज झालेलो आहोत. जे काही त्यांची पद्धती आहे ते त्या ठिकाणी त्यांनी घेतलेले हरकती घेतलेल्या, पण त्याचा काही परिणाम झाला, कारण प्रत्येक उमेदवाराने अतिशय चांगल्या पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल केले होते. आमचे ॲडव्होकेट गणेश पारकर असतील, आमच्या नोटरी राणे मॅडम असतील, आमचे ॲडव्होकेट म्हापणकर असतील, या सगळ्यांनी याच्यामध्ये कायदेशीर बाबीची सगळी पूर्ण तपास केलेला होता आणि योग्य पद्धतीने सगळ्या उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते. त्यामुळे थोडासा तणाव राहिला नेमक्या अर्जांवर आक्षेप घेतल्यामुळे, पण आम्ही कन्फर्म होतो, आम्हाला त्याच्यामध्ये माहिती होती, कारण या अशा चांगल्या वकिलांची साथ होती, नोटरीमध्ये चांगल्या त्यांनी सगळ्यांनी काम केलेलं होतं आणि सगळ्यांचा टीमचा सगळ्याचा एक सांघिक या सगळ्यामधला हा निर्णय आहे आणि त्यामुळे मी सगळ्या वकिलांचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो, माझ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो.
अगदी तगडं असं ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं. कशा प्रकारे ऑब्जेक्शन होतं आणि कशा प्रकारे तुम्ही ऑब्जेक्शन खोडून काढले?
नगरपंचायत कणकवली सार्वत्रिक निवडणूक 2025च्या दरम्यान मुळात ऑब्जेक्शन घेण्यात आले ते नगराध्यक्षपदासाठी. तिथे 6 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी गणेश उर्फ बंडू हरणे यांचा अवैध ठरवण्यात आला आजच्या नवीन GR प्रमाणे. पैकी जो नगराध्यक्षपदासाठी BJPतर्फे अधिकृत समीर नलावडे यांचा जो अर्ज होता त्यामध्ये आमचं ऑब्जेक्शन होतं की त्यांना एका सेशन केसमध्ये गंभीर गुन्ह्यामध्ये, जिथे अटेम्प्ट टू मर्डरसारखा गुन्हा होता, अन्य सेक्शनमध्ये देखील त्यांना वारंवार 7 वर्षाहून अधिक शिक्षा झालेली आहे. अशा शिक्षेसंदर्भात ते डिस्क्वालिफाय आहेत म्हणून आम्ही तो प्रस्ताव ठेवला होता, परंतु तो मेरिटवर डिसाईड करून साहेबांनी तोही वैध ठरवला. आणि आपले आता भावी नगराध्यक्ष संदेशजी पारकर यांचाही डमी अर्ज आणि मूळ अधिकृत अर्ज देखील वैध ठरवला.
त्याचबरोबर 3, 5 आणि 6.
विशेषतः 3, 5 आणि 6 या प्रभागामध्ये अगदी तगडं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला. 3-3 वकील उभारले गेले आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या तकलादू स्वरूपाच्या होत्या. बऱ्याचशा ऑब्जेक्शन हे आक्षेप हे कायद्याने टिकणारे नव्हते. अगदी बारीक सारीक गोष्टीचा सुद्धा अभ्यास करून त्यांना कोर्टाला मिसगाईड किंवा प्रिसाइडिंग ऑफिसरला मिसगाईड करण्याचा प्रयत्न केला गेला, पण कायद्याची तत्व आमच्या बाजूने होती. कायद्याचे प्रोव्हिजन्स मी दाखवले आणि ते 2-3 वैध ठरवलं.
तीन प्रभाग क्रमांक 3मध्ये, 5मध्ये आणि 6मध्ये नेमके काय आक्षेप घेतले होते प्रभागनिहाय?
ते शपथपत्रामधील नोटराईज डॉक्युमेंट संदर्भात आक्षेप नोंदवण्यात आले. नॉमिनेशन फॉर्ममधील काही त्रुटी दाखवण्याचा प्रयत्न केला गेला, पण ते कायद्यात कुठेही ती त्रुटी दिसत नव्हती. सगळे ऑथेंटिकेट प्रोव्हिजनप्रमाणेच सगळे नोटराईज झालेले डॉक्युमेंट होते, शपथपत्रे होती. कोर्टाने GR प्रमाणे आणि कायद्यातील तरतूदप्रमाणे.
वॉर्ड नंबर 16मध्ये नेमकं काय ऑब्जेक्शन होतं? तिथं बघितलं तर पारंपरिक राजकीय विरोधक असलेले एकमेकांसमोर पुन्हा एकदा थकले.
मला वाटतं आजच्या छाननीमध्ये प्रभाग क्रमांक 16मध्येच बराचसा वेळ गेला. तिथे उमेश वाळके आणि मला वाटतं संजय मालणकर, कामतेकर या दोन उमेदवारांमध्ये तगडी बहस झाली, थोडक्यात मतभेद झाले.
कामतेकर.
वकिलांमध्ये देखील मतभेद झाले, वादावादी झाली, युक्तिवाद मांडण्यात आला. त्यामध्ये त्यांनी अनधिकृत बांधकामाचा प्रश्न उचलून धरला होता उमेश वाळक्यांचा, पण त्यांची देणी कुठलीही थकीत नव्हती. प्रोव्हिजनप्रमाणे त्यांचे परमिशन संदर्भातल्या दंडात्मक कारवाईच्या पावत्या त्यांनी हजर केलेल्या होता आणि मुळात म्हणजे नगरपंचायतीने कुठली येणेबाकी नसल्याचा महत्त्वाचा दाखला दिले असल्यामुळे त्यांचे ते आक्षेप काही टिकू शकले नाही.
प्रभाग क्रमांक 6मध्ये जो आक्षेप घेतला गेला होता, त्या प्रभाग क्रमांक 6च्या आक्षेपामध्ये काय मुद्दे मांडले होते?
त्यामध्ये तिन्ही 3, 5 आणि 6मध्ये सेम मुद्दे त्यांनी आक्षेप मांडले होते, परंतु ते तकलावधी होते. मगाशीच सांगितल्याप्रमाणे मी नॉमिनेशन पत्रामध्ये अफर्मेशनचं हे नाही आहे, शिक्का नाही आहे, नोटराईज डॉक्युमेंट ॲक्च्युली प्रोव्हिजनप्रमाणे ते सत्यापित केलेले असल्यामुळे कोर्टाने ते वैध ठरवले.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.